DR Naik Nimbalkar education इन्स्टिट्यूटच्या divine international school विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम. इयत्ता सहावी ते नववी आणि NEET, JEE, CET integrated program. इयत्ता 11वी व 12वीसाठी प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: PCMB तसेच मॅट या विषयांची स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक. वीकली तसेच कंबाईंड सब्जेक्टिव्ह व ऑब्जेक्टिव्ह टेस्ट. विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी DSP प्रणालीची खास सोय. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. JEE, net सारख्या इतर 50 परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. 12वी नंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश प्रक्रियेचे मार्गदर्शन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS. कायम वादग्रस्त वक्तव्यामुळे चर्चेत राहणारे भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर हे पुन्हा एकदा त्यांच्या वक्तव्यामुळे चर्चेत आले आहेत. राज्यातील मेंढपाळांनी जर मेंढ्या आणि बकरी राखायचं बंद केलं तर लोकांना कुत्री कापून खायची वेळ येईल, असं वक्तव्य त्यांनी केलंय. यवतमाळ वाशिमच्या महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेमध्ये त्यांनी हे वक्तव्य केलंय. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामधील महायुतीतील शिंदे गटाच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांच्या प्रचारसभेमध्ये भाजप नेते गोपीचंद पडळकर यांनी वादग्रस्त वक्तव्य केल्याने सर्वत्र चर्चेला उधाण आले. याआधीही भाजपचे आमदार गोपीचंद पडळकरांनी अनेक वादग्रस्त वक्तव्य केली आहेत. खास करून शरद पवार आणि त्यांच्या पक्षावर टीका करताना पडळकरांनी टोकाचे शब्द वापरल्याचं दिसतंय. आताही त्याच प्रकारचं वक्तव्य केल्याने यावरून राजकीय वाद होतो का हे पाहावं लागेल. Bureau report, 7 Star News.